सिरसाळा हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, पंचवीस लाखांचा मुद्देमाल जप्त. अवैध वाळू वाहतूक करणारा दहा टायरी हायवा पकडला, चालक मालकावर बीएनएस नुसार गुन्हा दाखल. जिल्ह्यात अवैध गौण खनिज उपसा आणि वाहतुकीविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेने आपली मोहीम तीव्र केली आहे. आज सकाळी पंचवीस जानेवारी रोजी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास सिरसाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पथकाने सापळा रचून अवैध वाळू वाहतूक करणारा एक मोठा हायवा ट्रक जप्त केला आहे. या कारवाईत एकूण पंचवीस लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. एलसीबीच्या पथकाने सिरसाळा परिसरात पाळत ठेवली होती. सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास टाटा कंपनीचा दहा टायरी हायवा एम एच चौवेचाळीस you zero आठ सत्याऐंशी हा संशयास्पदरित्या येताना दिसला. पथकानं वाहन थांबवून झडती घेतली असता त्यामध्ये विनापरवाना अवैधरित्या साठवलेली पाच ब्रास वाळू मिळून आली. या कारवाईमध्ये टाटा कंपनीचा दहा टायरी हायवासह पाच ब्रास वाळू, एकूण पंचवीस लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी हायवा चालकाला जागीच ताब्यात घेतले असून हायवा चालक आणि मालक यांच्या विरोधात सिरसाळा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नवीन कायद्यानुसार भारतीय न्याय संहिता बीएनएसच्या कलमानुसार तीनशे तीन ऑब्लिक दोन आणि तीन ऑब्लिक पाच अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्यातील वाळू माफियावर जरब बसवण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली असून आगामी काळातही अशाच प्रकारच्या कारवाया सुरू राहतील असा इशाराही पोलिसांनी दिला आहे. यासारखे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माऊली न्यूज नेटवर्क या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.